शनिवारी रात्री पिंपळवंडी येथे पुणे नाशिक महामार्गावर पिकअप हायवेवरून खाली उलटल्याची घटना ताजी आहे. यानंतर रविवारी सकाळी 9:30च्या सुमारास नागापूर थापलिंग रोडवर टेम्पो क्रमांक MH 06 G 3365ला रस्त्यावरील कठड्याला धडकून उलटला. त्यात सुमारे 20 कामगार जखमी झाले असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर टेम्पोत मजूर तर भरले होतेच, परंतु मागे सिमेंट करणारा मिक्सरही बांधला होता. नागापूरमधील येथे वळणावर मागे बांधलेल्या मिक्सरचा झोल बसल्याने टेम्पो उलटला. ग्रामीण भागात बांधकाम ठेकेदार आणि बैलगाडा शर्यतीचे मालक माणसांना गाडीत कोंबून व काही टपावर बसून प्रवास करण्यास भाग पाडतात. मात्र हा धोकादायक प्रवास अपघात झाल्यावरच समजतो. यात कायद्याचे उल्लंघन होते याचे भानही वाहन चालकाला राहत नाही. याबाबत चालकाला विचारले असता गाडीचे ब्रेक निकामी झाले असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
साहेब, आज जो अपघात झालेला आहे, अपघातातले काही जखमी रुग्ण आपल्या हॉस्पिटलमध्ये मॅक्स केअरमध्ये ॲडमिट आहेत. आपण त्यांच्यावर ट्रीटमेंट करत आहात. अधिकृत माहिती काय मिळेल यांच्याबद्दल? किती लोक आहेत हे जखमी आहेत आणि ICUमध्ये किती आहेत?
साधारणपणे 15 ते 16 लोक आहेत. गाडी पलटी होऊन त्यांना मुकामार बऱ्यापैकी लागलेला आहे. त्यापैकी 2 लोकांना डोक्याला गंभीर इजा आहे. 2 लोक ICUमध्ये ॲडमिट आहेत. बाकीचे वॉर्डमध्ये मुकामारामुळे ॲडमिट आहेत. त्यापैकी प्रकृती हो हो, सर्व पेशंटची प्रकृती स्थिर आहे.
प्रकृती स्थिर आहे ICU वाल्यांची? पोलीस प्रशासनाला आपण कळवलेलं आहे?
हो, पोलीस प्रशासनाला सगळी माहिती आम्ही कळवलेली आहे. MLC झालेली आहे.
पेशंट रिकवर होत आहे. Thank you.
Malappa.
Malappa काय?
पुजारी.
पुजारी. काय व्यवसाय करता तुम्ही?
हेच कॉन्क्रीटचं काम.
बरं. काय आज सकाळी किती वाजता अपघात झाला, कुठं झाला आणि कशामुळे झाला सांगू शकता?
पारगावला झालं, ब्रेक नव्हतं त्याला.
तुमच्या टेम्पोला ब्रेक नव्हता. मग असा ब्रेक नसताना तुम्ही 20 ते 25 लोक टेम्पोमध्ये घेऊन चालला होता कामाकरता पारगावला, बरोबर?
25 नाही, 12 लोक होते. 12 नाही तर
20 लोक जखमी आहेत असा आकडा आम्हाला डॉक्टरांनी सांगितलेला आहे.
एवढा नाही.
तर तुम्ही एवढे लोक त्यामध्ये भरून चालला होता, त्यावेळेस तुम्ही काळजी घेतली नाही का? तुमचं ब्रेक चेक केलं नाही का?
चेक केलं, आता अचानक झालं तर काय सांगता येत नाही.
अचानक ब्रेक फेल झाला असं तुमचं म्हणणं आहे. हे जे कामगार आहे, या कामगारांचा विमा तुम्ही काढलेला आहे का सगळ्यांचा?
विमा नाही काढायला.
हां, मग विमा का काढला नाही तुम्ही? कामगार कायद्याचं हे तर उल्लंघन आहे. मग तुम्ही हे जे काम करता, कामगारांना वाहतूक करता, तुम्हाला पोलिसांनी परवानगी दिली होती का? RTOनी परवानगी दिली का अशी 17 लोकांना वाहतूक करण्याची?
नाही, आता आम्हाला एवढं माहीत नव्हतं आता.
कायदे माहीत नाही. तुम्ही कायदे माहीत करून घ्या. अशा लोकांना तुम्ही जर जनावरांसारखे टेम्पोमध्ये कोंबता, त्या लोकांची काळजी घेत नाही. आतमध्ये मशिनरी होती. जर टेम्पो पलीकडे 10 फूट खाली जर कोसळला असता तर यामध्ये कमीत कमी 15 ते 20 लोक जागेवर गतप्राण झाले असते. परंतु तुम्ही बालंबाल याच्यातून वाचलेले आहात. या कामगार जे जखमी झाले आहेत, आता काही पायांना मार लागला आहे, काही एक ICUमध्ये आहे, यांचा जखमींचा खर्च कोण करणार आहे?
मी करणार.
तुम्ही स्वतः करणार आहे? पोलिसांना कळवलं आहे, पारगाव पोलिसांना?
फार कळालं.
तुमचे गाडीचे कागदपत्र सगळे क्लिअर आहेत का?
क्लिअर आहे.
सगळे क्लिअर आहेत.
आत्ता 15 दिवस झाले संपले.
हे जे मजूर आहे कुठले कुठले आहेत?
MPची.
सगळे MPचे आहेत का? हे कुठं राहणार आहे सगळे मजूर आता?
14 नंबर.
अच्छा, यांची सगळ्यांची नावं सांगता येतील? काही लोकांची नावं सांगता येतील तुम्हाला?
एवढं नाही सांगता यायचं.